तुम्ही फक्त अशोक चव्हाण यांचा ट्रेलर पाहिलाय अजून तीन तासांचा पिक्चर बाकी आहे नितेश राणे यांचं वक्तव्य माझ्या ट्विटला अजून महत्व मिळालंय आमच्या बॉसने काय सांगितलंय आगे आगे देखो होता क्या तुम्ही फक्त अशोक चव्हाण यांचा ट्रेलर पाहिलाय अजून तीन तासांचा पिक्चर बाकी आहे या निर्णयाचा मराठा समाजाने जल्लोषच करायला हवा मुस्लिम समाजाला धर्माच्या आधारावर आरक्षण मिळणार नाही हे लोक उगाच आरक्षणाच्या नावावर टोप्या घालतायत ही मुस्लिम समाजाची अवस्था आहे म्हणून मुस्लिम समाजाला फसवतायत धर्माच्या आधारावर आरक्षण मिळणार नाही हे यांनाही माहिती आहे मुस्लिम समाजात जी पसमंद जात आहे पसमंद जाती जर गरिबी असेल आणि मागासलेले असतील तर आरक्षण मिळेल धर्माच्या आधारावर नाही आरक्षणाचा ड्राफ्ट फाडण्यापेक्षा आबू स्वतःचा फोटो फाडला असता तर मुस्लिम समाजाने फटाके वाजवले असते ज्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस असणार तेच सरकार आरक्षण टिकवणार आहे मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी देखील त्यांनी मागणी केली मुस्लिम समाजाला धर्माच्या आधारे आरक्षण मिळणार नाही हे असेच लोक मुस्लिम समाजाला वर्षानुवर्ष टोप्या घालत बसल्यात बसले आणि म्हणून मुस्लिम समाजाची ही अवस्था आहे तुम्ही कधी धर्माच्या आधारे कधीही आरक्षण मागू शकत नाही हे यांनाही माहिती आहे ते का नाही मुस्लिम समाजामध्ये जो पसमंदा जात आहे जशी ह्याच्यामध्ये आम्ही मागासलेपणा शोधलं की नाही तसं पसमंदा जात ही जे अगर मागासलेला असेल ह्याच्यामध्ये गरिबी असेल तर तुम्ही पसमंदा मुसलमानांसाठी तुम्ही आरक्षण मागा ना मुसलमान धर्मासाठी आरक्षण का मागता कारण त्यांना माहिती आहे कोर्टामध्ये टिकणार नाही म्हणून अशा कुठल्याही आरक्षणाला अशा कोणी भीक घालत नाही महत्व देत नाही त्यांनी आरक्षणाचा ड्राफ्ट फाडण्यापेक्षा आपू आजम्यांनी स्वतःचा फोटो फाडला असताना मुस्लिम समाजाने फटाके वाढ लावले असतील ज्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील ते तो सरकार आरक्षण टिकवणार हे लक्षात घ्या गेल्या सरकारमध्ये पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आरक्षण टिकून दाखवलं मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचा विरोधी पक्षामध्ये होते आरक्षण टिकलं नाही आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत हे सरकार आमचं आरक्षण टिकवून दाखवणार ज्या पद्धतीने घेणाऱ्या काळात तुमचाही विजय वडील बोलला होता विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी हे आरक्षण एकमताने संमत केलेलं आहे म्हणजे आता माझ्या ट्विटला अजून महत्व मिळालेलं आहे माझ्या ट्विटला अजून महत्व मिळालेलं आहे आणि समाजदारो इशारा काफी होता आमच्या बॉसनी काय सांगून ठेवलं आगे आगे देखो होत आहे क्या तुम्ही नुसता अशोक चव्हाण यांच्या निमित्ताने फक्त ट्रेलर बघितला आहे अभि तर तो तीन घंटे का पिक्चर बाकी आहे थँक्यू सर टक्के आरक्षण दिलेलं आहे मला असं वाटतं मराठा समाजासाठी हा फार मोठा दिवस आहे कारण का जी मागणी आर्थिकदृष्ट्या जे मागासलेला समाज होता त्याला नोकरी आणि शिक्षणामधून आतापासून आरक्षण मिळणार आहे म्हणून ह्या दिवसाचा आपण समाज मराठा समाज म्हणून जल्लोषच करायला हवा असं मी आवर्जून समाजाला सांगतो